Amit शहांच्या दौऱ्यासंदर्भात आहे. केंद्रीय मंत्री Amit Shah हेलिकॉप्टरनं त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल झाल्यात. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी Amit शहांकडून अभिषेक करण्यात येतोय. यासाठी मंदिर परिसरात पोलिसांचा फौजफाटा देखील तैनात करण्यात आलाय. तर केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी माजी सैनिकांनी अजंग या ठिकाणी उभारलेल्या 540 एकरातील व्यंकटेश्वरा कृषी फार्मला देखील ते भेट देतील. तसेच येथे सुरू करण्यात आलेल्या शेतकऱ्यांसाठीच्या माती परीक्षण केंद्र आणि अगरबत्ती कारखान्याचं उद्घाटन Amit शहांच्या हाते संपन्न होणार आहे. तसेच या ठिकाणी आयोजित सहकार परिषदेच्या माध्यमातून Amit Shah हे शेतकऱ्यांशी देखील संवाद साधतील. या संदर्भात सभास्थळावरून आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी निलेश वाघ यांनी, आपण बघूया.
केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री Amit Shah आज मालेगाव दौऱ्यावर आहे. आज मालेगावच्या अजंग येथे व्यंकटेश्वरा या कृषी फार्मला भेट देणार आहे. हे कृषी फार्म जे आहे ते माजी सैनिकांनी या ठिकाणी उभारले आणि या ठिकाणी माजी सैनिकांनी जे या ठिकाणी माती परीक्षण केंद्र असेल किंवा अगरबत्ती प्रकल्प असेल त्या प्रकल्पाचं उद्घाटन या ठिकाणी Amit Shah यांच्या हस्ते होणार आहे. आणि त्याच वेळेस या ठिकाणी जी आहे ती एक सहकार परिषद देखील आयोजित करण्यात आली आहे आणि त्या सहकार परिषदेच्यासाठी एक भव्य असा स्टेज या ठिकाणी उभारण्यात आला आहे आणि प्रशासनाच्या वतीने जी आहे ती मोठी तयारी करण्यात आली. Amit Shah हे थोड्याच वेळात या कार्यक्रमस्थळी पोहोचणार आहे आणि ते यावेळी येथील शेतकरी असेल किंवा देशभरातून जवळपास 20,000 जे प्रतिनिधी आले त्यांच्याशी संवाद साधणार आहे. आणि एकंदरीतच या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाच्या वतीने जी आहे ती पूर्ण जय्यत अशी तयारी करण्यात आली आहे. ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आला आहे आणि जी VIP movement आहे ती देखील या ठिकाणी रंगीत तालीम जी ती या ठिकाणी करण्यात आली आहे. आणि आता थोड्याच वेळात जे आहे ते Amit Shah यांचं या सभास्थळी आगमन होणार आहे आणि ते या ठिकाणी या इथे उपस्थित असलेले शेतकरी आणि उपस्थित प्रतिनिधींशी संवाद साधणार आहे. Amit Shah नेमकं काय बोलतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. Nilesh Wagh, NDTV Marathi, Malegaon, Nashik.